आज आहे शनिवार आणि शनिवार म्हटलं की मारुतीरायाचं दर्शन हे आलंच. नमस्कार मंडळी, मी SK Tatya आणि आज मी चाललोय डोंगरवाडीच्या प्रसिद्ध मारुती मंदिराकडे. तुम्ही बघू शकता, वातावरण एकदम मस्त आणि मन शांत करणार आहे. चला तर मग या मंगलमय प्रवासाचा अनुभव घ्या. डोंगरवाडीचा प्रवास खरंच खूप मस्त आहे. या मंदिराला प्राचीन आणि जागरूक मानलं जातं. इथं भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. खास करून शनिवारी इथे दर्शनासाठी खूप मोठी गर्दी असते, पण भक्तांचा उत्साह बघून मन भरून येतं. मी पोचलो. तुम्ही बघू शकताय मंदिराचं प्रवेशद्वार किती मस्त आहे. मंदिराच्या आत आल्यावर इथं पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा जाणवते. थोडी गर्दी आहे पण दर्शन व्यवस्थित होईल. चला आता आपण मारुतीरायाचं दर्शन घेऊया. जय बजरंगबली. मारुतीरायाची ही मूर्ती स्वयंभू मानली जाते. इथे येऊन शांतपणे काही वेळ बसलात की मनातली सगळी चिंता निघून जाते. मंदिराच्या परिसरात डोंगराई देवीचं पण मंदिर आहे, त्याचं पण दर्शन घेणं महत्वाचं आहे. मारुतीरायाचं दर्शन घेऊन मन एकदम शांत झालं. इथं समोरच प्रसादाची सोय असते, अन्नछत्रही आहे. बाहेरचा परिसर पण एकदम स्वच्छ आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत किंवा मित्रमैत्रिणीसोबत पण इथं यायला पाहिजे. खास करून तुम्ही जर Sangli वाळवा परिसरामध्ये असाल तर हे खूप महत्त्वाचं धार्मिक स्थळ आहे. तर मंडळी, हा होता माझा डोंगरवाडीच्या मारुती मंदिराचा छोटासा ब्लॉग. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत जय श्रीराम, जय बजरंगबली.